हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच I C U, echocardiography, stress test, E C G, X-ray, ventilator, central oxygen, two D echo, digital X-ray, C T scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे Jat super speciality hospital, Satara road, Jat.
मी शंकर महादेव पारेकर, माजी विकास सोसायटी चेअरमन, एकच प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना विनंती करतो की बेवनूर गाव पाण्याविना वंचित आहे. आज टेंभूमध्ये समाविष्ट झाला आहे असं सांगतेत बरेच जण. आज काय आम्हाला त्याचं प्रशासकीय पत्र वगैरे काही नाही मिळालं. आमचं एकच म्हणणं आहे, बेवनूर गावामध्ये दुधेबावी तलावातून बेवनूरसाठी टेंभूचं पाणी येतं आहे, घोरपडी तलावातून बे टेंभूचं पाणी येतं आहे. आम्हाला एकच विनंती आहे, आम्हाला जे लागेल ते पैसा आम्ही भरू, फक्त आम्हाला टेंभूचं पाणी बेवनूर गावासाठी द्या. आम्हाला पिण्याच्या पाण्याची एकदम बिकट परिस्थिती आहे. तुम्ही जर नाही वेळेवर दिलं तर इथून पुढं प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला बेवनूर गावामध्ये एकही मत मिळणार नाही, ही आमची जाहीर विनंती आहे.
नमस्कार, मी मारुती सरगर, बेवनूर. आज बेवनूरमध्ये अत्यंत दुष्काळ पडलेला आहे. बेवनूरसह तालुका असेल, जिल्ह्यामध्ये असेल, राज्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे. सध्या पिण्याच्या पाण्याची अवस्था खूप गंभीर झालेली आहे. गावामध्ये जवळपास तेहतीस वाड्या वस्त्या आहेत. तेहतीस वाड्या वस्तीवरती कोणत्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था या ठिकाणी होत नाही. खरं तर आता विचार केला तर शासकीय पाणी पुरवठा विहिरीमधून काही वाड्या वस्तींना पाणी पुरवठा होत होता, त्याही ठिकाणी आता दुष्काळ पडल्यामुळं ओढ्यामध्ये पाणी नाही, यामुळं जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही, शेतीला पाणी मिळत नाही, लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. सध्या हे जर आपल्याला स संपूर्ण पूर्ण करायचं असेल, जर गावामध्ये पाण्याची व्यवस्था करायची झाली तर टेंभू आणि म्हैसाळ जे आपण आता तालुक्यामध्ये प्रश्न ऐकतोय त्यामध्ये बेवनूर हे गाव जत तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये येतं आहे. खरं तर म्हैसाळमध्ये समावेश नाही, टेंभूमध्ये आत्ता समावेश झाला आहे आणि आता टेंभूमध्ये समावेश झालेला आहे, परंतु अजून कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी काम वगैरे काही सुरू नाही. त्यामुळं आत्ता जर सध्या या दुष्काळी परिस्थितीमध्ये जर गावामधला पिण्याचा पाण्याचा प्रश्न जर आपल्याला सोडवायचा असेल तर टेंभू हे पाणी नागज असेल या ठिकाणी आलेलं आहे. नागजमधून ते पाणी बेवनूरच्या वडापात्रात जर आलं तर एकूण बारा ते तेरा बंधारे आहेत, ते भरल्यानंतर त्या बंधाऱ्यांच्या प बॅकसाईडला शासकीय पाणी पुरवठ्याची विहीर आहे. जर ते पाणी टेंभूचं या ठिकाणी सायपन पद्धतीनं वरून जर सोडलं तर बेवनूरपर्यंत येऊ शकतंय. जर ते पाणी बेवनूरमध्ये आलं तर शासकीय पाणी पुरवठा त्या विहिरीमध्ये पाणी आल्यानंतर पाण्याची पातळी वाढेल आणि खरं तर मग गावातील बऱ्यापैकी गावभाग असेल, वाडी वस्ती असेल, या ठिकाणी पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी पिण्याचा तरी जवळपास संपुष्टात येईल. त्याचबरोबर गो- बे- बेवनूरमध्ये पाण्यासाठी घोरपडे आणि दुधेबावी तलाव हा एक खूप मोठा तलाव आहे. यामध्ये जर हा जर तलाव भरला, आज तोही तलाव या ठिकाणी कोरडा पडलेला आहे. तो तलाव जरी भरला तरीसुद्धा या ठिकाणी होनमाने वस्ती या ठिकाणी बेवनूरमध्ये एक तलाव आहे. तो तलाव भरला तर त्या तलावाच्या पाठीमागं सुद्धा शासकीय पाणीपुरवठ्याच्या विहिरीला पा त्याचा फायदा होऊ शकतोय. काही प्रमाणात शेतकऱ्यांचा शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटेल, शेतकऱ्यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, त्याचबरोबर जनावरांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. त्याचबरोबर आज परिस्थिती बघितली तर जनावरांना खाण्यासाठी चारासुद्धा या ठिकाणी उपलब्ध नाही. अत्यंत दुष्काळाच्या हाल अपेष्टा या भागातील शेतकरी असेल, लोक असतील, ह्या सगळ्या वेदना सहन करत आहेत. खरं तर आम्ही आज पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची मागणी करून गेली तीन चार महिने झालं तरीसुद्धा प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अजूनही या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा टँकर मिळाले नाही. वास्तविक पाहता टँकर गावाला मिळणं अपेक्षित होतं, परंतु टँकर मिळाले नाही. त्यामुळं आज ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी आहेत त्यामध्ये त्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये सुद्धा पिण्यासाठी पाणी नाही. अत्यंत हलाखीचं जीवन बेवनूरमधला शेतकरी असेल, लोक असतील या ठिकाणी जगत आहेत. आणि आम्ही आत्ता शासनाला या ठिकाणी इशारा देतोय की आम्ही सर्वजण आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. यामध्ये घोरपडे असेल, दुधेबावी असेल, बेवनूर लगत असणारी जी गावं काही कवठे मंकाळमधील गावं आहेत, दुधेबावी, घोरपडी, शिंदेवाडी, बेवनूर, आम्ही सर्वजण मिळून मिरज पंढरपूर हवे इथून बेवनूर गावापासून एक पाच दहा किलोमीटरवरती अंतरावरती आहे. निश्चितपणानं आम्ही येणाऱ्या आठ चार दिवसामध्ये एक मोठं असं त्या ठिकाणी आंदोलन करण्याच्या पवित्रामध्ये सर्व आम्ही शेतकरी बांधव आहोत. निश्चितपणानं आम्ही तालुक्याचे प्रतिनिधी असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांच्या कानावरती वेळोवेळी घालून सुद्धा आमचा या ठिकाणी संयम त्यांनी बघितलेला आहे. खरं तर आता आम्ही संयम बाळगणार नाही. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र झालेल्या आहेत. ह्या भावना दुखावू नये, या भावनेला वेगळं वळण लागू नये, अशा पद्धतीची मी या ठिकाणी टी व्ही नाईन वनच्या माध्यमातून मी आपल्या प्रशासनाला विनंती करतोय. अगदी दोन चार दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये जर याची दखल नाही घेतली तर निश्चितपणे आम्ही सर्व शेतकरी बांधव त्या ठिकाणी उपोषणासाठी, आंदोलनासाठी बसणार आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.